नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे पंधराव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज एकवीस जुलै दोन हजार चोवीस. आपणा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि एक पुन्हा आज एक फार जुनी गझल, म्हणजे जी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालच्या लोकमतच्या दिवाळी अंकामध्ये माझी ही गझल प्रकाशित झालेली आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या. गझलेचं नाव आहे ऐनवेळी. ऐनवेळी हा असा का वागतो मी ऐनवेळी, हा असा का वागतो मी ऐनवेळी, जे नको ते बोलतो मी ऐनवेळी. हा असा का वागतो मी ऐनवेळी, जे नको ते बोलतो मी ऐनवेळी. शोध माझा तू असा घेणार कोठे, शोध माझा तू असा घेणार कोठे, हा मलाही भेटतो मी ऐनवेळी. शोध माझा तू असा घेणार कोठे, हा मलाही भेटतो मी ऐनवेळी. शब्दही देती किती मोठा दिलासा, शब्दही देती किती मोठा दिलासा, सूर माझे शोधतो मी ऐनवेळी. शब्दही देती किती मोठा दिलासा, सूर माझे शोधतो मी ऐनवेळी. खेळणारे खेळ हा खेळून गेले, खेळणारे खेळ हा खेळून गेले, डाव माझा मांडतो मी ऐनवेळी. खेळणारे खेळ हा खेळून गेले, डाव माझा मांडतो मी ऐनवेळी. जा तुझा माझा नसे संबंध आता, जा तुझा माझा नसे संबंध आता, हे सुखाला सांगतो मी ऐनवेळी. जा तुझा माझा नसे संबंध आता, हे सुखाला सांगतो मी ऐनवेळी. गीत माझे मैफलीही गात होत्या, गीत माझे मैफलीही गात होत्या, नाव माझे टाळतो मी ऐनवेळी. गीत माझे मैफलीही गात होत्या, नाव माझे टाळतो मी ऐनवेळी. हा असा का वागतो मी ऐनवेळी, जे नको ते बोलतो मी ऐनवेळी, जे नको ते बोलतो मी ऐनवेळी. धन्यवाद.